सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
झुल्यावर बसून इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर रंगकाम करत असताना दोन कामगारांचा खाली पडून मृत्यू झालाय. सातपूर येथील शिवाजीनगर ध्रुवनगर परिसरात ही दुर्घटना घडली आहे. ध्रुवनगर येथील मधुलक्ष्मी या खासगी बांधकाम साईटवर तुळशीराम माळी हे लाकडी झुल्यावर बसून तिसऱ्या मजल्याचं रंगकाम करत होते. झुल्याची दोरी टेरेसवर उभे राहून विवेक कुमार यांना धरून ठेवलेली होती, परंतु विवेकच्या हातातून दोरीवरील पकड सुटली. यामुळे विवेकचा तोल गेल्यानं विवेक आणि तुळशीराम हे दोघेही खाली जमिनीवर कोसळून गंभीर जखमी झाले. सदर घटनेत विवेक कुमार यांचा जागीच मृत्यू झाला, तर तुळशीराम माळी यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. बुधवारी उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. यातील तुळशीराम माळी हे गेल्या वीस वर्षापासून रंगकामाचा व्यवसाय करताय. श्रमिक नगरमधील संत सावतामाळी मंडळ आणि क्रांतीसूर्य फेडरेशनचे ते सदस्य होते. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. बांधकाम साईटवरून पडून कामगारांचा मृत्यू होत असल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. कामगारांना जोखमीचं काम करताना ठेकेदारांकडून सुरक्षाविषयक साहित्य मिळत नसल्यानं अशा प्रकारच्या घटना घडत असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.